नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, लोकसभा निवडणूक आता लागणार आहे. अभिरूप मतदान घोषणापत्र कसं भरायचं, Mock Poll certificate कसं भरायचं यासंबंधी सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, जोडपत्र 5 केंद्राध्यक्षांचा अहवाल भागिक अभिरूप मतदान प्रमाणपत्र, हे प्रमाणपत्र कसं भरायचं? तर इथं निवडणुकीचं नाव, इथं लोकसभा निवडणूक 2024 लिहायचं आहे आणि त्यानंतर विधानसभा मतदारसंघाचा क्षेत्राचा क्रमांक नाव इथं टाकायचं आहे. त्यानंतर लोकसभा मतदारसंघाचा क्रमांक आणि नाव इथं लिहायचं आहे. त्यानंतर मतदान केंद्राचा क्रमांक टाकायचा आहे. अभिरूप मतदान घेणे व त्याच्या माहितीसाठी पडताळणी करणे. तर आता इथं बघा काय, उमेदवाराचे नाव, नोटासह उमेदवाराचे नाव पुढील मुद्रित करायचं, म्हणजे इथं आपल्याला उमेदवारांचे सर्व नावं लिहायची आहेत. त्यानंतर अभिरूप मतदान दरम्यान केलेल्या मताची संख्या, अभिरूप मतदान केलं तेव्हा किती मतदान केलं टाकायचं आहे. निकाल पाहिल्यानंतर नियंत्रण युनिटवर दिसणाऱ्या मताची संख्या ते टाकायची आहे. नंतर उमेदवारांच्या अनुसार VVPAT छापेल चिठ्ठ्यांची संख्या इथं टाकायची आहे. नियंत्रण युनिटवर दिसलेला निकाल व छापेल चिठ्ठ्यांची संख्या एकमेकांशी जुळते आहे का, आहे नाही असं लिहायचं आहे. नंतर अपक्ष पक्षांच्या संक्षिप्त नावासह मतदान प्रतिनिधीची स्वाक्षरी इथं च्या कॉलममध्ये घ्यायची आहे. त्यानंतर खाली एकूण करायची आहे. त्यानंतर अभिरूप मतदानाची आकडेवारी निरंक करण्यासाठी नियंत्रण युनिटवरील क्लिअर बटन दाबलेले आहे. आपल्याला इथं होय होय टाकायचं आहे. अभिरूप मतदानानंतर VVPATमधून सर्व मतचिठ्ठ्या काढण्यात आलेल्या आहेत, आपल्याला आहेत काढलेल्या आहेत करायचं आहे. सर्व मतदान प्रतिनिधींनी रिकामी VVPAT दाखवली आहे, आहे करायचं आहे. प्रत्यक्ष मतदान सुरू होण्यापूर्वी VVPATच्या संग्रह कप्प्यामध्ये चिठ्ठ्या नाही त्याची खात्री केली आणि मतदान प्रतिनिधींना ते दाखवले आहे, आहे करायचं. एकूण मतदान शून्य असल्याचे मतदान प्रतिनिधींना दाखवण्यासाठी नियंत्रण युनिटवरील टोटल बटन दाबले आहे करायचं. अभिरूप मतदान VVPAT मतचिठ्ठ्यावर मॉकपोल स्लिप असा शिक्का उमटवला आहे, आहे करायचं. काळ्या लिफाफ्यात लिफाफा बंद करून गुलाबी कागदी चिठ्ठ्याचा मोरबंद केले आहेत, आहे करायचं. पुढील व्यक्तीसमोर अभिरूप मतदान घ्यावे आणि अभिरूप मते जुळत असल्याचं अभिरूप मतदान तर नियंत्रण युनिटमधील अभिरूप मते निरंक केल्याचं प्रमाणित करायचं. आता इथं अनुक्रमांक टाकायचा, मतदान प्रतिनिधी जेवढे आले त्यांचे नावं लिहायचे आहे, त्यांच्या पक्षाचं नाव लिहायचं आहे, नंतर उमेदवारांचं नाव लिहायचं आहे आणि त्या मतदान प्रतिनिधीची इथं सही घ्यायची आहे. तर नंतर खाली जर आहे, जर असल्यास नियंत्रण युनिटवरील दर्शनी वेळ भारतीय प्रमाण वेळेपेक्षा मिनिटांनी अधिक कमी आहे जर असेल तर, त्यानंतर केंद्राध्यक्षाचं नाव आणि स्वाक्षरी इथं करायची आहे. याद्वारे असं प्रमाणित केले जाते की प्रत्यक्ष मतदान सुरू होण्यापूर्वी एकूण मतदान शून्य असल्याची खात्री करण्यासाठी सर्व मतदान अधिकाऱ्यांच्या उपस्थित नियंत्रण युनिटवरील टोटल बटन दाबलेले आहे आणि उचित निरीक्षणावर खूण करायचे आहे. नियंत्रण युनिटवर दिसणारे एकूण मतदान 0 किंवा नियंत्रण युनिटवर दिसणारे एकूण मतदान 0पेक्षा अधिक आहे म्हणूनच अभिरूप मतदान निरंक आहे हे आपल्याला करायचं आणि केंद्राध्यक्ष स्वाक्षरी शेवटी करायची आहे. त्यानंतर वरील प्रक्रियेसाठी पुढील साक्षीदार असतील आणि नियंत्रण युनिटमधील अभिरूप मते निरंक केली असल्याचे प्रमाणित करावं आणि प्रत्यक्ष मतदान सुरू होण्यापूर्वी VVPATच्या संग्रह कप्प्यामधून अभिरूप मतदानाच्या सर्व मतचिठ्ठ्या काढण्यात आलेल्या आहेत. इथं अनुक्रमांक टाकायचे, मतदार अधिकाऱ्यांचे नाव लिहायचे आणि स्वाक्षरी करायची. तर बघा, अशा प्रकारे हे अभिरूप मतदान सर्टिफिकेट म्हणजे अभिरूप मतदान प्रमाणपत्र आहे, हे आपल्याला भरायचं आहे. जोडपत्र 5 म्हणून केंद्राध्यक्षाचा अहवाल म्हणून याला नाव आहे. बघा, तुम्हाला समजलं असेल, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.